अकोल्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात एका एजंटने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. कर्मचारी खंडारे यांच्यासोबत काम करण्याच्या क्षुल्लक कारणावरनं सुरू झालेला हा वाद इतका विकोपाला गेला की त्यांचे रूपांतर थेट हाणामारीत झालेत. सरकारी कार्यालयात कर्मचाऱ्याला मारहाण करण्याची ही घटना गंभीर आहे. या प्रकरणी कार्यालयातील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी खदान पोलीस स्टेशनमध्ये एजंट विरोधात तक्रार दाखल केली आहे. मात्र या घटनेनंतर उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आश्चर्यकारक मौन धारण केले आहे, ज्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
अकोल्याच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात गुरुवारी एक धक्कादायक घटनेने खळबळ उडाली. एका अज्ञात एजंटने कार्यालयातील कर्मचारी खंडारे यांच्यासोबत वाद घातला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा वाद कामकाज करण्याच्या पद्धतीवरून होता. मात्र काही वेळातच या वादाने रौद्र रूप धारण केले आणि एजंटने खंडारे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. सरकारी कार्यालयात कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याचे वृत्त वाऱ्यासारखे पसरले आणि कार्यालयातील इतर कर्मचारी व अधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करत मारहाण थांबवली. या घटनेनंतर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत खदान पोलीस स्टेशनमध्ये संबंधित एजंट विरोधात तक्रार दाखल केली. या गंभीर घटनेनंतर उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. अधिकाऱ्यांनी चुप्पी साधल्यामुळे आता तर्कवितर्कांना उधाण आले आहे. काही लोकांच्या मनात शंका आहे की या एजंटने आणि परिवहन विभागातील काही अधिकाऱ्यांचे साटेलोटे तर झाले नाही ना? कारण यापूर्वीही अशा घटना घडल्याचे बोलले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या पाच महिन्यात कार्यालयात कर्मचाऱ्यांसोबत गैरवर्तन किंवा वादाची ही पाचवी घटना आहे. विशेष म्हणजे कार्यालयाचे प्रमुख महिन्यातून काही दिवसच कार्यालयाला भेट देतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांचा कोणताही वचक नसल्याची चर्चा रंगली आहे. यामुळेच अशा घटना वारंवार घडत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. आता पोलीस या प्रकरणी काय कार्यवाही करतात आणि परिवहन विभाग यावर आपली भूमिका कधी स्पष्ट करतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे.
अकोल्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील ही घटना अनेक प्रश्न उभे करते. कर्मचाऱ्यांवरील वाढते हल्ले आणि अधिकाऱ्यांची चुप्पी नक्कीच चिंताजनक आहे. या प्रकरणी निष्पक्ष चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. तसेच कार्यालयात वरिष्ठांचा वचक असणे आणि कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे अत्यंत गरजेचे आहे.